नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये आपले स्वागत करत आहे. आज मी बनवते chicken masala. तर त्यासाठी मी पहिल्यांदा कांदा कापून घेते. असा बारीक कांदा कापायचा आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये घेणार आहोत आलं. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे कांदे कापते. मी दोन कांद्यांचा वापर केलेला आहे इकडे. आता मी आलं घेते. तर आल्याची असे साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर याला पण बारीक चॉप करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याला बारीक करायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये घेणार आहोत लसूण. तर लसूणची साल काढून घ्यायची व्यवस्थित. ही रेसिपी एकदम सोपी आहे, एकदम चविष्ट, चवदार आणि भन्नाट आहे. नक्की ट्राय करून बघा. आता बघा, आलं लसूण आणि कांदा कापून झालेला आहे. तर मी यांना बाजूला काढून घेते. आता आपण घेऊया टोमॅटो आणि टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेऊयात. एकच टोमॅटो वापरलेला आहे मी. तर तुम्हाला जर जास्ती क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही जास्ती वापरू शकता. मी फक्त अर्धा किलो चिकन बनवते आहे, त्यासाठी मी फक्त एकच टोमॅटो वापरते आहे. त्यानंतर मी घेतले कोथिंबीर, पुदिना आणि चार हिरव्या मिरच्या. आता आपण मसाला बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी आले लसूण मिक्सरच्या भांड्यात घेतलं आहे. त्यानंतर मी यामध्ये लसूण घेतला आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून याला वाटून घेणार आहोत. पाणी टाकण्याची गरज नाही आहे, जर वाटलंच तर थोडं टाकू शकता. आणि हे सर्व आपण व्यवस्थित वाटून घेऊयात. आता मिक्सरमध्ये मी मसाला वाटून घेतलेला आहे अशा प्रकारे. आता आपण चिकनला मॅग्नेट करूया. तर त्यासाठी मी चिकन घेतलं आहे. आता यामध्ये मी घातली हळद, त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत garam Masala, त्यानंतर chicken masala, त्यानंतर आपण यामध्ये घेणार आहोत आले लसूणची पेस्ट आणि लाल तिखट मसाला आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आणि यामध्ये घेणार आहोत चवीनुसार मीठ आणि सगळ्याला व्यवस्थित मिक्स करायचे आणि पंधरा ते वीस मिनटं आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. मसाला लावून झालेला आहे, तर मी बाजूला ठेवून दिलेला अर्धा तास. आता आपण रस्सा बनवायला घेऊ. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये जीरा घातला आहे आणि खडे मसाले घातले. तुम्ही यामध्ये तमालपत्रसुद्धा वापरू शकता. आणि जो मसाला मी वाटून ठेवला होता तो मी घेतला यामध्ये आणि या सगळ्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित मसाला परतला गेला आहे. आता आपण यामध्ये मॅग्नेट केलेलं चिकन घालणार आहोत. यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं झंझट वगैरे काही नाही आहे, झटपट रेसिपी आहे. हे बघा, अशा प्रकारे आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि एक दोन ते तीन मिनटं आपण असं शिजवून घेणार आहोत. पाणी लगेच नाही टाकायचं आहे, पाणी थोड्या वेळाने टाकायचं आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला असंच हे परतून घ्यायचं आहे एक दोन तीन मिनटं.
हे बघा अशा प्रकारे आता याला व्यवस्थित मी परतून घेते. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत पाणी. मसाले बघा दोन तीन मिनिटाच्या नंतर व्यवस्थित परतले गेलेले आहेत आणि चिकनसुद्धा थोडंसं शिजलेलं आहे. अशा प्रकारे आपल्या चॅनलवर चिकनच्या अजून दोन तीन रेसिपी अवेलेबल आहेत, तर नक्की तुम्ही बघून घ्या, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आता बघा यामध्ये मी ना थोडं पाणी घातलेलं आहे, तर पाणी तुम्ही तेवढंच टाका जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे. आणि अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, कारण आपण सगळे मसाले आधीच वापरल्यामुळे मॅग्नेट करताना, त्यामुळे आता काही टाकायची गरज नाही आहे. फक्त एक दहा मिनटं आपल्याला शिजून घ्यायचे. दहा मिनटाच्या नंतर आपण यामध्ये घालणार आहोत पुदिना आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर झाकण ठेवून याला शिजून घ्यायचं आहे अजून पाच मिनटं. हे बघा पाच मिनटाच्या नंतर आपली ग्रेव्ही एकदम कमी झालेली आहे आणि चिकन व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. आता यावरती आपण घालणार आहोत टोमॅटो आणि कोथिंबीर आणि सगळं मिक्स करायचं आहे. टोमॅटो एकदम शेवटीच घालायचा आहे, कारण टोमॅटो आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे. हे बघा अशा प्रकारे तर आपला chicken masala तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहिलात त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.